Preview.
नवापूर येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आदिवासी सांस्कृतिक परंपरेचे अनोखे दर्शन. आदिवासी सांस्कृतिक वस्तू प्रदर्शन स्पर्धा, सांस्कृतिक नृत्य तसेच व्याख्यानाचे आयोजन. नवापूर. संस्कृती व मानवी जीवन यांचे घनिष्ठ संबंध आहे. प्रगत जीवन अंगीकारताना तरुणाईत बदल, वाढत चाललेली व्यसनाधीनता चिंताजनक असल्याचे मत आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे मानद सचिव तानाजीराव वळवी यांनी व्यक्त केले. यावेळी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आदिवासी सांस्कृतिक मंडळाकडून जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर आदिवासी संस्कृती वस्तू प्रदर्शन स्पर्धा व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. प्रदर्शनाचे उद्घाटन सेवानिवृत्त उपविभागीय जिल्हा कृषी अधिकारी बापू गावित यांच्या हस्ते झाले. युवती काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा करिश्मा नाईक प्रमुख अतिथी होत्या. प्रमुख वक्त्या म्हणून महाविद्यालयाच्या उपप्राचार्या व अधिसभा सदस्य डॉक्टर मंदा गावित उपस्थित होत्या. अध्यक्षीय मनोगतात तानाजीराव वळवी यांनी पुढे बोलताना व्यसनाधीनता कशी वाढते असे हे सोदाहरण स्पष्ट केले. व्यसनाचे वेगवेगळे प्रकार उदयास आले असून तरुण पिढी याद्वारे बर्बाद होत असल्याचे ते म्हणाले. पारंपरिक शेतीकडे तरुणाई पाठ फिरवत असल्याने शेतीकडे व्यवसाय म्हणून पाहणारी पिढी हरवते की काय, अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. शासन स्तरावर शेतीला व्यवसाय म्हणून विकसित करण्यासाठी तृणधान्याचे महत्त्व व त्यावर प्रक्रिया करून यशस्वी उद्योजक होणे शक्य असल्याचे ते म्हणाले. प्रमुख वक्त्या डॉक्टर मंदा गावित यांनी आदिवासी समाजात रूढी परंपरा यांचा उदय, त्याची कारणे व महत्त्व विशद केले. आदिवासींमध्ये संस्कृती, रूढी परंपरा लोप पावत चालल्याने संस्कृतीचे रक्षण व संवर्धन करणे काळाची गरज आहे, असे त्या म्हणाल्या. प्रारंभी प्रास्ताविकातून प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी कार्यक्रमाचे महत्त्व व उद्देश पटवून दिले. प्राध्यापक जगदीश वसावे यांनी सूत्रसंचालन केले. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर नामदेव गजरे यांनी करून दिला. आभार प्रदर्शन डॉक्टर छाया गावित यांनी केले. प्रदर्शनात वरिष्ठ महाविद्यालय, D.Ed विद्यालय, नर्सिंग विद्यालयाचे विद्यार्थ्यांकडून आदिवासी लोकजीवनावर आधारित वस्तू, शेती उपयोगी वस्तू, साधने, आहारातील वस्तू आदींची मांडणी करण्यात आली होती. परीक्षक म्हणून डॉक्टर इद्रिस पठाण, प्राध्यापक अनिल गावित यांनी काम पाहिले.
कार्यक्रमास डीएड विद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, नर्सिंग विद्यालयाचे प्राचार्य सागर गावित, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रदर्शन यशस्वीतेसाठी प्राध्यापक जगदीश वसावे, डॉक्टर छाया गावित, डॉक्टर नामदेव गजरे, प्राध्यापक गौरव बोर्दे, प्राध्यापक हनुमंत सरतापे, प्राध्यापक एकनाथ गेडाम, प्राध्यापक प्रशांत गावित, प्राध्यापक निकिता अग्रवाल, पंजाब वळवी, प्रदीप गावित, पवन गावित, विपिन गावित, अरुण गावित, कुशलता मावची सहकारी यांनी परिश्रम घेतले.
तर आजचा जागतिक आदिवासी गौरव दिन आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आदिवासी समाजाच्या जीवनात उपयोगी, सुखात दुःखात आणि रोजचं जे जीवन आहे, घर कुटुंब याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्यांचं प्रदर्शन आणि या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक माननीय श्री बापूसाहेब गावित, उपविभागीय कृषी अधिकारी धुळे, आणि या ठिकाणी ज्यांची उपस्थिती होती कुमारी करिश्माताई नाईक, महिला युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षणशास्त्र पदविका महाविद्यालय डीएड कॉलेज त्यांचे सन्माननीय प्राचार्य, नर्सिंग कॉलेज त्यांचे सन्माननीय प्राचार्य, या ठिकाणी उपस्थित कला वाणिज्य महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षणशास्त्र पदविका महाविद्यालयाचे प्राध्यापक बंधू भगिनी, नर्सिंग कॉलेज त्यांचे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि या ठिकाणी उपस्थित आदिवासी विद्यार्थी मित्र, त्याबरोबरच या ठिकाणी या तिन्ही महाविद्यालयात शिक्षण घेणारे जे आदिवासी नाही असे विद्यार्थी जे या कार्यक्रमात उपस्थित आहे आणि त्यांचं कौतुक करणे योग्य आहे, कारण ते या ठिकाणी बसले आहे. आणि आजच्या ज्या प्रमुख वक्त्या होत्या आदरणीय मंदा मॅडम, आणि त्यांनी आदिवासी समाजाच्या रूढी परंपरा असतील, त्यांचे सण उत्सव असतील, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. उत्तम अशी माहिती आणि ती त्या विद्यार्थ्यांनी ऐकलेली आहे. मग कितीही उपस्थिती असेल पण त्यांनी सुद्धा पूर्ण ऐकलेली आहे. एक आदिवासी समाजाची ओळख त्यांना या कार्यक्रमानिमित्ताने झालेली आहे असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी आपल्या देशातच नव्हे तर जगामध्ये अनेक देशांमध्ये आदिवासी बांधव राहतात. जे आदिवासी बांधव निसर्गपूजा पूर्वीपासून निसर्गामध्ये राहिलेले आहे. पहिलं अन्नधान्य नव्हतं त्याच्या अगोदरपासून निसर्गामध्ये, जंगलामध्ये फळे, भाज्या आणि त्याच्यामध्ये राहणारे जे खाण्यायोग्य जनावरे आहेत त्यांची शिकार करून, मग समुद्र असेल, नद्या असतील आणि त्याच्यामध्ये राहणारे अनेक जीवजंतू आहेत आणि त्यांचा उपयोग आपल्या रोजच्या आहारामध्ये करत होते. आणि अशा प्रकारे निसर्गाचे उपासक जे निसर्गामध्ये राहिले, पूर्वी घरे नव्हते आणि गुहेमध्ये राहत होते, ज्याला आदिमानव सांगतात. आणि असे हे आदिवासी बांधव. आणि आज आपण शहरीकरणाकडे पाहून आपला पेहराव बदललेला आहे. नवीन नवीन जे चांगल्या गोष्टी आहे त्याचा उपयोग करत आहे. आज या ठिकाणी उपस्थित सर्व माझे विद्यार्थी मित्र, आज शहरी जीवनाशी आपली ओळख झाली आणि आज आपण शिक्षण घेत आहोत आणि देशाच्या या मुख्य प्रवाहात, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आपण सामील झालेलो आहोत.
जय आदिवासी.
आज मंचावर उपस्थित आदिवासी संस्कृती प्रदर्शनानिमित्त आपल्या संस्थेचे सन्माननीय मानद सचिव तानाजीराव वळवी सर, आजचे उद्घाटक या प्रदर्शनीचे आमचे मित्र माजी कृषी अधिकारी माननीय बापूसाहेब गावित, आज इथं विशेष आमंत्रित आणि आपल्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झालेल्या युवकांच्या नेत्या व नंदुरबार महिला युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष माझी भाची करिश्मा दिदी नाईक.
आदिवासी संस्कृती वस्तू प्रदर्शन व स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय बापूसाहेब गावित, कृषी अधिकारी, धुळे जिल्हा, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर दुसरे मान्यवर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे मानद सचिव माननीय तानाजीराव वळवी सर उपस्थित आहेत. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी नेहमी आपल्याला मदत करणाऱ्या आपल्या करिश्मा दिदी, जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल सर, B.Ed महाविद्यालयाचे प्राचार्य शेटे सर, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य सागर सर, आपल्या महाविद्यालयाच्या उपप्राचार्य मंदा गावित मॅडम, उपप्राचार्य अनिल
प्राचार्य, प्रोफेसर्स, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, हा जो आदिवासी गौरव दिनाचा जो कार्यक्रम आहे तो 9 ऑगस्टला दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. तथापि एक दिवस अगोदर या कार्यक्रमाची रूपरेषा आपण तयार केली आणि या ठिकाणी हा सांस्कृतिक कार्यक्रमाचे जे प्रदर्शन आहे ते प्रदर्शनाचं कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. आदिवासी समाज हा फार पूर्वीपासून या भारत देशामध्ये राहतो आहे. त्यातल्या त्यात त्यांचं वास्तव्य जे आहे ते मूळ दऱ्याखोऱ्या किंवा ज्या नदीकाठी आहे जमीन आपल्या भाग, त्या ठिकाणचं वास्तव्य आहे. आणि जर आपण पाहायला गेलं तर निसर्ग आणि आदिवासी यांचं दोघांचं एकदम घनिष्ठ संबंध आहे.
मिळते मार्गदर्शन आणि उद्बोधन सुद्धा मिळते. प्रत्येक कार्यक्रम मॅडम असा घ्यायचा आहे. सर आमच्या पाठीशी असतात अशा या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देसवाल सर, उपप्राचार्य आदरणीय अनिल पाटील सर, B.Ed कॉलेजचे प्राचार्य सेटे सर, आणि आमच्या नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य साहेब आणि माझी भगिनी छाया गावित मॅडम, गजरे सर, जगदीश प्राध्यापक जगदीश सर आणि माझे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि जे सहभागी झालेले ते विद्यार्थी, महाविद्यालयाचे उपस्थित झालेले विद्यार्थी, नर्सिंगचे विद्यार्थी असो, DEdचे विद्यार्थी असो, सर्वांना माझा नमस्कार. आणि तुम्हा सर्वांना आजच्या दिनी जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक स्वागत करते. जय आदिवासी.
मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.